चोपडा येथे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली नगरपरिषदेच्या सभागृहात तालुकास्तरीय आढावा बैठक पार पडली. या बैठकीत विविध शासकीय विभागांच्या कामकाजाचा सखोल आढावा घेण्यात आला. प्रश्नांची सरबत्ती करत आमदारांनी अधिकाऱ्यांना जबाबदारीची जाणीव करून दिली. बैठकीस वन, कृषी, आरोग्य, महावितरण, सहकार, महिला व बाल विकास, दारूबंदी आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. काही विभाग प्रमुख अनुपस्थित राहिल्याने त्यांच्या प्रतिनिधींना पुढील बैठकीस स्वतः विभाग प्रमुख उपस्थित राहतील याची दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर आदिवासी पाडे वस्त्यांवर पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी तत्काळ नियोजन करण्याचे आदेश आमदारांनी दिले. तसेच जंगल परिसरात वन्य प्राण्यांसाठी पाणवठ्यांची व्यवस्था करून त्यात नियमित पाणी उपलब्ध ठेवण्याचे निर्देश वनविभागाला देण्यात आले. आदिवासी भागातील कुपोषण कमी करण्यासाठी शासनाकडून विविध योजना व निधी उपलब्ध करून दिला जात असतानाही अपेक्षित परिणाम दिसून येत नसल्याबद्दल आमदारांनी नाराजी व्यक्त केली. या बैठकीस तहसीलदार भाऊसाहेब थोरात, आदिवासी प्रकल्प अधिकारी, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
तुमचं हाऊस टू हाऊस जाण्याचं काम आहे, मग तुम्ही अंगणवाडीचं काय सांगताय?
हो सर. अ, अ, जे आहार आहे ना सर, आपण ए पी जे अब्दुल कलाम.
अहो तुम्ही आहार देता, त्या आहार पोहोचतो का त्यांच्याकडे?
हो सर, सहा महिने दिला जातो सर त्यांना.
नाही पोहोच. तुम्ही जे सांगताय ते मला नाही पटत आहे मॅडम. तुम्ही प्रत्यक्ष कधीच त्या ठिकाणी जात नाही, व्हिजिट करत नाही.
करते मी सर, शंभर टक्के करते.
पवार, तुम्ही थोडं लक्ष घाला, या सर्व वाड्यांवरती पाण्याची टंचाई यावेळेला जाणवायला नको. काय टँकरची प्रोव्हिजन करायची, काय करायची आतापासून करा. मी यावेळेला जर आदिवासी पाड्यांमध्ये त्रास झाला पाण्याचा तर तुम्ही सर्वजण लक्षात ठेवा.
लवकर करा एस्टिमेट त्याचे लवकर.
तुम्हाला गावं माहिती नाही, इंजिनियर आहे का काय तुम्ही? जा ना जरा ग्रामपंचायतींमध्ये, त्यांच्याकडे घ्या ना तुमच्या वस्त्या कोणत्या आहे, काय आहे म्हणून. तेही करता येत नाही का तुम्हाला?
एकशे.
चालतं एका वर्ष आपल्या एका महिन्यामध्ये म्हणजे पर डे किती चालतात?
आपण पंधरा दिवसात सर, पंधरा दिवसात दो दोन टँकर एका याच्यात टाकतो, त्याप्रमाणे आपण काम चालू आहे.
कसं हो, ऑपरेशन रेट जास्त असतो उन्हाळ्यात आणि दोन टँकर कसे पोहोचतील तिथे?
सर, काही ठिकाणी.
एक तर तुम्हाला माहिती आहे ते कॉन्क्रिटीकरण व्यवस्थित नसतं केलेले.